नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आमच्या घरी जेवणाचा खास बेत आहे, कारण आमच्या ह्यांना गोड खायला लय आवडतं. त्यांचं बऱ्याच दिवसापासून चाललेलं पालकची भजी आणि श्रीखंड बनव. मग म्हटलं चला आज मसाले भात, पालकची भजी आणि श्रीखंड बनवूया. तर इथे मी आम्ही जो रोज तांदूळ खातो त्याच तांदळाचा मसाले भात बनवणार आहे. तर आम्ही रोज कोलम तांदूळ खातो, कारण कोलम तांदळाचा भात सुट्टा होतो, खायलासुद्धा चांगला लागतो. आमच्या भैयाला भात खायला सुट्टा आवडतो, गिजगा भात खायला आवडत नाही, म्हणून आम्ही नेहमी कोलम तांदूळच खातो. मसाले भाताला कांदा भरपूर घातला की मसाले भात खायलासुद्धा छान लागतो. आणि त्यानंतर इथं मी आले लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा हळद घालून घेते आणि आले लसणाची पेस्ट हळद एक मिनिटभर भाजून घेतली की इथं मी हिरवं वाटाणं घालणार आहे. आमच्या शेजारच्या सासूबाईंनी रानात वाटाणा केला आहे, त्यांनी वाटाण्याच्या शेंगा दिल्या होत्या. मग म्हटलं चला ताज्या वाटाण्याचा मसाले भात करूया. वाटाणे चांगले भाजून घेतले आणि मसाला भाजतानाच कोथिंबीर टाकली. मला जेव्हा कधी भाज्यांना मसाले भाताला कोथिंबीर घालायची असते तेव्हा मी मसाला भाजतानाच कोथिंबीर घालते आणि तुम्हीसुद्धा अशी कोथिंबीर मसाला भाजताना घालून बघा, भाज्यासुद्धा खायला एक नंबर लागतात. मसाले भाताची तयारी करायच्या अगोदरच मी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ठेवले होते. आता तांदूळ घातल्यावर तांदूळ परत एकदा भाजून घेणार आहे. असं तांदूळ मसाल्यात भाजलं की आपला भात मोकळा सुटसुटीत तयार होतो. आणि मी मसाले भात लाल मिरची पावडरचा करणार आहे. तर इथं मी लाल मिरची पावडर, मीठ घातलंय आणि मी मसाले भाताला बिर्याणी मसाला घालून मसाले भात बनवणार आहे. मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं तांदूळ भाजून घ्यायचं, बिर्याणी मसाला घालायचा, पुन्हा एकदा तांदूळ भाजून घ्यायचं. तुम्ही माझ्या पद्धतीने मसाले भात बनवून बघा. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलंय. आता साजूक तुपात सुद्धा एक मिनिटभर तांदूळ भाजून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी घालायचं. इंद्रायणी तांदळाला पाणी भरपूर लागतं म्हणून मी इथं दोन तांबे पाणी घातलंय आणि आता मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घेणार आहे. आपली कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत पालकच्या भज्याची तयारी करूया. तर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, चार चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ घातलं की आपली भजी खुसखुशीत आणि टेस्टी बनतात. त्यानंतर लाल मिरची पावडर घातली, मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि पालकच्या भज्याला ओवा अवश्य घालायचा आहे. ओव्यानं भजी खायला लयच भारी लागतात. पालक स्वच्छ धुवून मोठा मोठाच कापून ठेवला होता. आता पाणी न घालता हे सर्व कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पालकाला पाणी असतं. आता लागल असं पाणी घालून पीठ मळून ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, कारण पालकाला पाणी सुटतं. आणि आपण भजी करायच्या अगोदर दहा मिनिटे हे पीठ भिजत ठेवणार आहे. एक शिट्टी होऊन कुकर थंड झालाय. तर बघा आपला मसाले भात किती छान तयार झालाय, मोकळा सुटसुटीत तयार झालाय. आता भजी करून घेऊया, पण त्याआधी चिमूटभर सोडा घालायचा आहे. पीठ कसं आहे ते बघायचं आहे. जर घट्ट पीठ असलं तर थोडंसं सैल करायचं आहे. तर मी इथं थोडंसं पाणी घालून पीठ सैल करून घेणार आहे. घट्ट पिठाची भजी कडक होतात, सैल पिठाची भजी थोडी खुसखुशीत होत्यात. आता भजी तळायसाठी तेल जास्त कडक नाही करायचं, तेल मीडियमच करायचं. जास्त कडक तेल केलं तर भजी खुसखुशीत होत नाहीत, भजी कडक होत्यात. आणि पालकची भजी कधी पण मीडियम गॅसवर आणि जास्त वेळ तळायच्यात, म्हणजे भजी खायला छान लागत्यात. तुम्ही अशी भजी खरंच करून बघा, खायला भारीच लागत्यात. आमच्या भैयाला तर कुठल्या बी प्रकारची भजी खायला लय आवडतात. भजी दिसली की कोरडीच खायला सुरुवात करतो. आज आमचं हे गेल्यात रानात, त्यांना माहीत नाही मी आज जेवणाचा मेनू काय केलाय ते. आता रानातनं आल्यावर जेवायला ताट करून दिल्यावर आमचं हे भारीच खुश होणार आहेत, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांचं चाललं होतं पालकची भजी बनव, श्रीखंड आणि पालकची भजी खायच्यात, कारण श्रीखंडासोबत पालकची भजी खायला खरंच भारी लागतात. म्हणून आज आवर्जून त्यांच्या आवडीचा बेत केलाय. तर बघा किती छान भजी दिसत आहेत. आता राहिलेली भजीसुद्धा मी करून घेते. आणि भजी तळताना भजी थोडी थोडीच तेलात घालायच्यात, एकदम जास्त भजी तळायची नाही. थोडी थोडी भजी तळून बघा, त्या भज्याची चव वेगळीच असते. आणि तुम्ही जर एकदम जास्त भजी चळ तळली तर ती भजी खायलासुद्धा चांगली लागत नाही. तर बघा किती सुंदर भजी तयार झाली. कणिक अगोदरच दहा पंधरा मिनिटे मळून ठेवली होती. आता चपात्या लाटून घेते.
आमच्या ह्यांना खरपूस भाजलेल्या चपात्या आवडतात. तर माझा सगळा स्वयंपाक तयार झाला आहे. सोबत तोंडी लावायला पापड पण तळल्यात. आमचे हे सकाळी रानात जात्यात आणि साडेबारा एक वाजता रानात येतात, जेवण करतात. दुपारी जास्त ऊन असतं म्हणून घरीच थांबतात आणि नंतर परत चार किंवा पाच वाजता परत रानात जातात. आता ते रानात आल्यात, आता त्यांना जेवायला वाढते. तर आजचा जेवणाचा बेत बघून ते तर जाम खुश होतील.
पालकची भजी माझ्या पद्धतीने बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतात. तर आज आमचा जेवणाचा बेत असा आहे. सगळं काम आवरलं आणि दुपारी भुईमुगाच्या शेंगा फोडायला घेतल्या. आम्हाला शेती असल्यामुळं आम्ही दोन वर्षातून एकदा भुईमुगाच्या शेंगा करतो. दोन वर्षातून एकदा भुईमुगाच्या शेंगा केल्या की दोन तीन वर्ष शेंगा आरामशीर पुरत्यात. वर्षातून एकदा गहू करतो आणि दोन वर्षातून एकदा ज्वारी करतो. आम्ही विकतचं धान्य आणत नाही. दरवर्षी लसूण कांदासुद्धा करतो. लसूण कांदा घरचं असलं की मनमोकळं खायला भेटतात. विकत आणायचं किती आणि खायचं किती. शेंगा पण मी भरपूर एकदम फोडून ठेवते, कारण सारखी सारखी तीच तीच कामं करायला वेळ पण नसतो. घरातली पण कामं असतात, व्हिडिओ पण बनवायचे असतात, व्हिडिओ जोडायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळं मी अशीच घरातली कामं एकदाच करते. तर बघा, एवढ्या भरपूर शेंगा फोडून घेतल्यात. आता ह्या शेंगा पाकडून घेते. जरी मशनीमध्ये शेंगा फोडल्या तरी ज्या बारीक शेंगा असतात त्या त्या यंत्रातून खाली पडतात, मग त्या झाडून पाकडून वेचून काढायला लागतात. एवढ्या शेंगा फोडल्या की दोन तीन महिने टेन्शन नसतं. आणि एकदम शेंगा फोडून अशा पाकडून ठेवून नीट करून त्यातली माती, किडके शेंगदाणे काढून मग मी शेंगदाणे भाजून ठेवते. भाजून शेंगदाणे ठेवले की दोन तीन महिने चांगले राहतात, आळ्या किडे होत नाहीत. आणि आमच्यात रोज शेंगदाण्याच्या कुटाची कालवणं असतात. आमच्या सातारा भागाला शेंगदाण्याच्या कुटाचीच कालवणं खायची सवय आहे. डाळी डुळी काही जास्त आम्ही खात नाही. मोडाची कालवणं केली तरी त्यात शेंगदाण्याचा कूट घालायला लागतो. शेंगदाण्याच्या कुटाशिवाय कालवणंसुद्धा खायला चांगली लागत नाहीत. तर बघा, काल मला वेळच पुरला नाही. तेवढ्या शेंगा फोडलेल्या पाकडायला आणि शेंगा नीट करून काढायलाच सहा वाजले. मग मी तसंच ठेवून दिल्या आणि आज दुसऱ्या दिवशी आता शेंगात थोडीफार माती आली, ती काढून घेते. तर एवढं मोठं चार टप शेंगा फोडल्या आणि त्यात एवढं शेंगदाणं निघालं.
किडकं शेंगदाणं काही जास्त नाहीत, कारण गेल्या वर्षीच्या शेंगा आहेत, पण थोडीफार माती आली या, ती काढून घेते आणि मग नंतर शेंगदाणं भाजून ठेवते. शेंगदाणं सगळं भाजायचं, थंड करायचं आणि मग एखाद्या मोठ्या डब्यात भरून ठेवायचं. मग तसं ठेवलं की आरामशीर दोन तीन महिने शेंगदाणं चांगलं राहतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.